अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस जवळ आल्याने शहरातील राजकीय वातावरणात चढ उतार सुरू झाले आहेत. विविध राजकीय गट आणि पक्षांकडून तयारीचे वारे वाहू लागले असून आगामी काळात ही निवडणूक चुरशीची आणि रंगतदार होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या कोणत्याही पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार घोषित केलेले नाही. मात्र स्थानिक राजकीय वर्तुळात काही संभाव्य नावांची चर्चा वेगाने सुरू आहे. ही नावे अधिकृत नसून केवळ राजकीय चर्चेच्या स्वरूपात घेतली जात आहे, हे विशेष नमूद केले जात आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या गटातून दिनार कुदळे, सुनील गंगुले, कृष्णा आढाव आणि वीरेन बोरावके ही नावे सध्या चर्चेत आहे. या गटातून अंतिम उमेदवार कोण असेल याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या गटातून बाळासाहेब पराग संधान, राजेंद्र सोनवणे, दीपक वाजे आणि वैभव आढाव ही नावे पुढे येत असून कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारासंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अनिल गायकवाड आणि सतीश काकडे ही दोन नावे पुढे येत आहेत. मनसे कार्यकर्त्यांमध्ये यावेळी पक्षाला संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेनेतून राजेंद्र झावरे, सौ सपनाताई मोरे आणि योगेश बागुल ही नावे संभाव्य उमेदवार म्हणून घेतली जात आहे. अपक्ष म्हणून विजयराव वहाडणे, मंगेश पाटील आणि विनय भगत यांची नावेही स्थानिक राजकारणात चर्चेत आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, I M I M I, Vanchit Bahujan Aghadi, R P I, Athawale गट आणि शिवसेना शिंदे गट हे पक्ष सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसत आहे. या पक्षांकडून अद्याप कोणतेही नाव पुढे आलेले नाही. मात्र योग्य वेळ येताच अधिकृत उमेदवार जाहीर केला जाईल असे संकेत पक्षांतर्गत स्तरावर दिले जात आहे. कोपरगाव शहरात सध्या राजकीय हालचालींना वेग आला असून नगराध्यक्ष पदासाठी कोणता गट किंवा पक्ष आपला उमेदवार पुढे करतो, कोणत्या आघाड्या तयार होतात आणि कोणते चेहरे समोर येतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. ही माहिती केवळ स्थानिक राजकीय चर्चेच्या आधारे देण्यात आलेली असून कोणतेही पक्ष, गट किंवा व्यक्तींच्या समर्थन अथवा विरोधात नाही. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर अधिकृत उमेदवारांची घोषणा संबंधित पक्षांकडून करण्यात येईल.